नमस्कार मित्रांनो, आजच्या वेगवान जीवनात आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी आणि निवृत्तीनंतरचे आयुष्य सुरळीत चालण्यासाठी लोक विविध प्रकारची आर्थिक नियोजन करत आहेत. काही जण शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवतात, तर काही बॉन्ड्स किंवा सोन्यात गुंतवणूक करतात. मात्र अनेक लोक असे आहेत जे अजिबात जोखीम घेऊ इच्छित नाहीत आणि त्यामुळे बँकेत मुदत ठेव FD योजनेत गुंतवणूक करतात. अशा गुंतवणूकदारांसाठी काही सरकारी योजनांची माहिती असणे आवश्यक आहे, जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत, ज्यात FDच्या तुलनेत जास्त आणि सुरक्षित परतावा मिळत आहे. तर आज आम्ही तुम्हाला अशाच ३ सरकारी योजनेबद्दल सांगणार आहोत, ज्यामध्ये FDपेक्षा चांगला परतावा मिळतो आणि यात गुंतवणुकीची कोणतीही जोखीम नाही. या व्यतिरिक्त या योजनाच्या माध्यमातून तुम्ही टॅक्स बेनिफिट्सचा फायदा देखील घेऊ शकता. तर नंबर 1 जी आहे ती आहे नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट. यामध्ये नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट ही एक भारत सरकारची लोकप्रिय निश्चित उत्पन्न गुंतवणूक योजना आहे. कोणताही भारतीय नागरिक कोणत्याही पोस्ट ऑफिसमधून नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट खरेदी करू शकतो. यात तुम्ही फक्त 1000 रुपयापासून गुंतवणूक सुरू करू शकता. सध्या नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटमध्ये 7.7% दराने परतावा मिळत आहे, जो अनेक FD दरापेक्षा जास्त आहे. या योजनेच्या मॅच्युरिटी कालावधी 5 वर्षाचा आहे. या योजनेत आयकर कायद्याच्या कलम 80 सेक्शन अंतर्गत टॅक्समध्ये सूट मिळते. नंबर 2 जी आहे ती पब्लिक प्रोव्हिडेंट फंड. यामध्ये पब्लिक प्रोव्हिडेंट फंड हा दीर्घकालीन बचतीसाठी एक अत्यंत सुरक्षित आणि लोकप्रिय पर्याय आहे. यात तुम्ही कमीत कमी 500 रुपये आणि जास्तीत जास्त वार्षिकी 1.50 लाख रुपये गुंतवणूक करू शकता. सध्या PPFवर 7.10% दराने व्याज मिळत आहे. याची मुदत 15 वर्षाची आहे. या योजनेत केलेली गुंतवणूक, त्यावर मिळालेले व्याज आणि मॅच्युरिटीवर मिळालेली रक्कम या तिन्हीवर कलम 80 सेक्शन अंतर्गत टॅक्स सूट मिळते. म्हणजेच ही श्रेणीतील योजना आहे. नंबर 3 आहे सुकन्या समृद्धी योजना. तुमच्या मुलीच्या उज्ज्वल भविष्यासाठी गुंतवणूक करायची असेल तर सुकन्या समृद्धी योजना ही सर्वात चांगली सरकारी योजना आहे. या योजना खास करून मुलीसाठीच बनवली आहे.
जी त्याच्या शिक्षण आणि लग्नाच्या खर्चासाठी मदत करते. या योजनेत तुम्ही वार्षिक कमीत कमी 250 रुपये आणि जास्तीत जास्त 1.5 लाख रुपये गुंतवणूक करू शकता. सध्या या योजनेत 8.20% दराने सर्वाधिक व्याज मिळत आहे. ही एक दीर्घकालीन बचत योजना आहे, जी मुलीचे उच्च शिक्षण आणि लग्न यासारखे मोठे खर्च सहज पूर्ण करण्यासाठी उपयुक्त ठरते. यातही कलम 80 सेक्शन अंतर्गत टॅक्स सूट मिळते आणि मॅच्युरिटीवर संपूर्ण रक्कम पूर्णपणे करमुक्त असते. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.